महायुतीच्या कामाच्या जोरावर माळशिरस विधानसभा पुन्हा एकदा भाजप जिंकणार असल्याचे मत क्षत्रिय संघटन मंत्री अजयजी जमवाल यांनी व्यक्त केले. भारतीय जनता पार्टी माळशिरस विधानसभा यांच्या वतीने तरंगफळ तालुका माळशिरस येथे विधानसभा पूर्वी नियोजनाची बैठक आयोजित केली होती. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. मध्य प्रदेश आणि छत्तीसगड क्षेत्रीय संघटन मंत्री अजयजी जमवाल, भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयीन महामंत्री रघुनाथ कुलकर्णी, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंदजी देशपांडे साहेब, आमदार रामभाऊ सातपुते, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, जिल्हा प्रभारी विक्रम देशमुख, जिल्हा समन्वयक राजकुमार पाटील, के के पाटील, सोपानराव नारनवर, अप्पासाहेब देशमुख, बी वाय राऊत, हनुमंतराव सुळ, बाळासाहेब वावरे, दादासाहेब उराडे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना जमवाल म्हणाले की विधानसभा क्षेत्रात बूथ मजबूतीकरण करणे गरजेचं आहे. प्रत्येक बूथवर कार्यकर्त्यांची फळी निर्माण झाली पाहिजे. यापूर्वी त्यांनी छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये संघटन मंत्री असताना सर्व अंदाज भाजपचे सरकार आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. आता बैठका घेऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेले आहे. यावेळी सांगितलं तर संघटन मंत्री रघुनाथ कुलकर्णी यांनी सरकारच्या योजनेची माहिती सांगितली. त्या योजनेचे लाभार्थी संमेलन घेणे, योजनेचे मेळावे घेणे अशा प्रकारच्या योजनेचे त्यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका संयोजक बाळासाहेब सरगर यांनी तर आभार संघटन सरचिटणीस संजय देशमुख यांनी केले. सोलापूरच्या पराभवाने खचून न जाता बरेच काही शिकून गेला आहे. आता मी पक्षाचा कार्यकर्ता असल्याने पक्ष जो आदेश देईल तो मी शिरसंधान म्हणून विधानसभा निवडणूक भाजप जिंकण्यासाठी जीवाची बाजी लावणार आहे. माळशिरस तालुक्यात विकासासाठी दहा हजार कोटी रुपयांची कामे केली आहेत, अशी भावना यावेळी दमदार आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.